नमस्कार, आंबेगाव DIGITAL प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत आहे. मी विजय कानसकर. जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी सुरू झाली असून या आपण आलेलो आहोत पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटामध्ये. पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गट हा हॉटस्पॉट बनलेला गट आहे. आधी आपण खडकवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी काही ग्रामस्थ बसले आहेत. आपण या ठिकाणी ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक चालू झालेली आहे. या ठिकाणी पंचायत समितीचे उमेदवार कोण आहेत?
इथं राष्ट्रवादीकडून अंकिता वाळुंज आणि शिवसेना शिंदे गटाकडून रोहिणीताई वाळुंज आणि भाजपकडून भोजनीताई.
तर राष्ट्रवादी विरुद्ध मशाल आणि भाजप, तर असे तीन उमेदवार आहेत. तर यामध्ये कुणाची बाजी लागेल?
आता उमेदवारांपेक्षा कसं दिलीपराव वळसे पाटलांचं काम चांगलं आहे, त्या कामाच्या माध्यमातून त्यांच्या कामाच्या जोरावर त्यांचा उमेदवार विजय होईल.
या ठिकाणी काय काय कामं झालेली आहेत पंचायत समितीच्या मार्फत?
पंचायत समितीच्या मार्फत म्हणून नाही असं, पण वळसे पाटलांच्या माध्यमातून झालेली कामं आहेत. जी कामं जे विकास झालाय सगळा फक्त वळसे पाटलांच्याच माध्यमातून झालेला आहे, इतर कोणाच्याही माध्यमातून झालेला नाही. काही खासदार आढळराव पाटलांच्या त्याच्यातून पण विकास झालेला आहे या ठिकाणी.
जो काही वळसे पाटलांच्या माध्यमातून विकास झालेला आहे, एखादा रस्ता असेल किंवा स्मशानभूमी असेल, तर त्या ठिकाणी आपण कधी गेलेले आहेत का की त्या ठिकाणी बाबा काम कसं काय झालेलं आहे, निकृष्ट झालेलं आहे की दर्जेदार झालेलं आहे किंवा त्याच्यामध्ये काही फ्रॉड झालेला आहे किंवा काही अशा प्रकारे?
नाही, काम दर्जेदार झालेले आहे. ज्यावेळेस वळसे पाटलाच्या मागं एक बंधाऱ्याचं काम निकृष्ट झालं होतं, तर मी स्वतः त्या ठिकाणी आहे ना हे करून त्यांना उकरायला लावून परत ते केलेलं आहे. तशी दर्जेदार काम.
अशी कोणती कोणती गावं तुमच्या गावात, कोणती कोणती कामं तुमच्या गावात आलेली आहेत?
आमच्या गावात आता 60 लाखाचा हे चालू आहे, पूल चालू आहे, बंधारा चालू आहे. त्यानंतर रस्त्याची कामं झालेली आहेत. त्याच्यानंतर शेड झालेले आहे स्मशानभूमीचे, शाळेचं काम झालेलं आहे.
ठीक आहे. अजूनही या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूयात की या ठिकाणी काय होऊ शकतं. दादा नमस्कार. बाबा नमस्कार. निवडणूक आलेली आहे, 5 तारखेला निवडणूक आहे. तर या ठिकाणी पंचायत समितीला उमेदवार कोण आहेत किंवा जिल्हा परिषदला उमेदवार कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला?
नाही, मान काय नाही सांगता.
बाबा तुम्हाला माहिती आहे का कोण कोण उमेदवार आहेत?
मी पोंदवडीला पंचायत समितीला ती वाळुंजबाई आहे, लोणीला वाळुंजबाई आहे, शरद पवाराच्या गटाकडून.
हा हा शरद पवारच्या गटातून ती वाळुंजबाई आहे आणि इकडून कोण आहे? अंकित वाळुंज कोणत्या गटाकडून आहे?
राष्ट्रवादी कोण आहे.
राष्ट्रवादी कोण आहे? म्हणजे दोन्ही राष्ट्रवादीकडूनच आहे.
आजी दादा कोण आहे ती?
हा हा मग काय कोणाची हवा आहे या ठिकाणी?
आज काय सांगताय? आज काय सांगावं आम्ही?
हा?
आज काय सांगावं?
तर या ठिकाणी तुमच्या गावामध्ये काय काय कामं झालेली आहेत?
कामं भरपूर झाल्यात.
हा.
शाळेचे झाले, तिकडे हायस्कूल झालं, रोड झाले, मंदिरं झाली.
कुणाच्या मार्फत ही कामं झालेली तुम्हाला माहिती आहे का?
पहिली केली यांनी दादानी.
आढळराव दादांनी. आणि आता कोण करणार आहे?
आता पुढचं काय सांगू, आता दादा सत्ता कोणाची येते ती?
सत्ता कुणाची येईल अजून सांगता येत नाहीये.
सत्ता तर अवघड आहे.
सत्ताचा अवघड आहे.
तर ते थोडंसं अवघड वाटतंय. बाबा हे बी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, यांना अनुभव चांगला दिसतोय. आपण यांना विचारूया की बाबा पंचायत समिती जिल्हा परिषदला कोण उमेदवार आहे आणि कुणाची बाजी राहील? कोण कोण उमेदवार आहे बाबा?
ते अरुणगिरी आहे जिल्हा परिषदला, पंचायत समिती गावातली गायकवाड आपले वाळूजबाई आणि एक पोंदेवाडीची.
हो. बर. वाळुंजबाई. हा हा. काय पोंदेवाडी आणि ते लोणीची वाळुंजबाई मध्ये तर निवडणूक झाली तर काय कुणाची बाजू जरा जास्त हे होईल?
अनिल वाळूंज.
अनिल वाळुंजची. त्यांनी काय कामं केली अशी की अनिल वाळुंज या ठिकाणी जास्त लीडवर राहील?
आहे थोडा परिचय साहेबांच्यामुळं, वळसे पाटलांच्यामुळं.
वळसे पाटलांच्या मुळे त्यांचा परिचय आहे आणि बरीच कामं करतील असं.
हो.
पण एक तळ्याचा एक प्रश्न होता खडकवाडी आणि पोंदेवाडीचा.
तो मिटलाय सध्या, मिटलाय आता सध्या.
हा? मिटलाय का तो प्रश्न?
आता तो बोलला तो, तुम्ही वापरा पाणी, मग आता असे मिटलाय तो आता.
हा, हा. मिटलाय ना, म्हणजे तळ्याचाही प्रश्न मिटलेला आहे. या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांची बाईट घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे. या ठिकाणी पंचायत समितीचे उमेदवार कोण कोण आहेत?
पंचायत समितीचे उमेदवार रोहिणी वाळुंज आणि अंकिताताई वाळुंज, दोन्हीचे रोहिणीताई वाळुंज, दोन उमेदवार.
म्हणजे दोन्ही वाळूंजच आहेत.
दोन्ही वाळुंज.
आणि तुमच्या जवळ पोंदेवाडी ह्या साईडला आणि लोणी ह्या साईडला आहे, दोन्ही जवळचे उमेदवार आहेत.
आम्हाला दोन्ही पण अंतर जवळच आहे, 2-2 किलोमीटर अंतर आहे. पोंदेवाडी 2 किलोमीटर आहे आणि लोणी 2 किलोमीटर आहे.
तर काय वाटतं तुम्हाला कुणाची हवा आहे?
तसं काय नाही, आता हवा विवाचा काही विषय नाही. आता अजून वातावरण बनायचे, वातावरण काही बनलं नाही, पण दोन्ही उमेदवार चांगले आहे, काही असे काही नाही, समाजात वावरणारे, काही विषय नाही.
दोन्ही उमेदवारांपैकी कुणाची जरा वर्णी जास्त लागेल?
तसं नाही, असं सांगता नाही येत कोणी. आता लोकांचं लोकमत आहे शेवटी, त्याच्यावर अवलंबून राहील असं कोणाची लागेल बिगेल.
कामं कोणी कोणी केलेली आहेत?
काम आमच्या खडकवाडी गावात पहिल्यापासून काम शिवाजीराव आढळराव पाटलांनी केलेली, आढळराव पाटलांनी केलेली काम आहे.
शिवाजी आढळराव पाटलांनी केली.
वळसे पाटलांनी काही थोडीफार प्रमाणात केलेली, पण आमचे गावात पहिल्यापासून शिवसेनेची सत्ता आहे, त्यामुळं
दिलीप वळसे पाटील आणि शिवाजी आढळराव एकाच पक्षामध्ये राष्ट्रवादीमध्ये, म्हणजे राष्ट्रवादीची वर्णी या ठिकाणी जास्त लीड राहील असं वाटतं.
नाही, हे लोकांना पचत नाही. दिलीप वळसे पाटील आणि आढळराव पाटील एका स्टेजवर बसले ना, हे सण होत नाही कार्यकर्त्यांना, कारण ह्या दोघांनी पण कार्यकर्त्यांची भांडणं लावलेली, त्यामुळे नाही सण होती.
दिलीप वळसे पाटील आणि शिवाजी आढळराव दोघंही आता एकत्र आहेत ना, पण
मग त्या मताचा फटका बसेल ना त्यांना.
मग त्यांना फटका बसेल. तर अनिल वाळुंज यांनी बऱ्यापैकी कामं केली, म्हणजे राष्ट्रवादी मार्फत दिलीप वळसे पाटलांनी असं तुम्ही म्हणताय किंवा
नाही, मी नाही असं मी नाही म्हणत, अशी कामं करण्याबद्दल शिवाजी आढळराव पाटलांनी ज्यावेळेस शिवसेनेत होते ना त्यावेळेस खडकवाडी गावात चांगली कामं झाली, पण तिथपासून काही कामं झाली नाही. वळसे पाटलांनी आमदारकीच्या माध्यमातून थोडीफार कामं केली, असं म्हणत नाही त्यांनी कामं नाही केली, पण कामं केली.
जिल्हा परिषद पंचायत समिती मार्फत काय कामं झालीत का?
जिल्हा परिषद मार्फत झाली ना कामं, अरुणभाऊच्या काळात झाली, विवेकदादाच्या काळात झाली, अरुणभाऊच्या काळात भरपूर कामं झाली.
पण जी काही कामं झाली त्या कामाकडे तुम्ही कधी लक्ष दिलंय का? बाबा काय कामं झालीत, निकृष्ट झालीत का दर्जेदार झालेली आहेत, किंवा कधी तुम्ही कधी गेलते का त्या कामांवरती?
नाही, कामं चांगली झाली, कामाचा विषय नाही काही, एक नंबर कामं झाली.
कामं चांगली झाली, पण तरी पण कोणाची हवा असेल?
हवा अजून काय झालंय, वातावरण अजून बनलं नाही अजून, माघारचा टाइम बाकी शिल्लक आहे अजून ना, तर माघार झाल्यावर मग वातावरण बनलं जाईल.
बरं. अजूनही काही या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. बाळा नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक त्यांची आपण घेऊयात. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागलेली आहे. तुमच्यापासून जवळ 2 किलोमीटर लोणी आणि 2 किलोमीटर पोंदेवाडी आहे. हा? दोन्ही तेच उमेदवार आहेत, बरोबर ना? वाळुंज आणि वाळुंज. आणि तुमचं आडनाव काय?
वाळूंजच.
वाळुंजचे. मग काय वाळुंज, कोणत्या वाळुंजला साथ देणार तुम्ही, इकडचं का इकडच्या?
आता वाळुंजांचेच उमेदवार जास्त झालेत, त्याच्यामुळे प्रश्न पडला आम्हाला मत द्यायला. देऊ.
देऊ. पण कोणाला द्यायचं म्हणजे द्यायचं तुम्ही, मी नाही विचार तुम्हाला कोणाला द्यायचं, पण कुणाची बाजी इकडे, हवा कुणाची इकडे?
हवा तशी नाही साहेब. काम करणाऱ्या माणसाला देऊ निवडून.
तुमच्या गावात काय काय कामं केली अशी?
काम आमच्या गावामध्ये अनिल डोक्याच्या मार्फत झालेली.
आणि लोकांच्या बरोबर तुम्ही कधी ही कामं झालीत त्या कामाकडे कधी गेलते का? दर्जेदार झालीत किंवा निकृष्ट झालीत किंवा काय?
नाही, चांगली झालेली कामं, चांगली चांगली झालेली.
आणि डोक्यांच्या मार्फत कामं झाली. पंचायत समितीच्या उमेदवारांच्या मार्फत कोणती कामं झालीत माहिती तुम्हाला?
अरुण भाऊनी भरपूर कामं केलेली त्यावेळेस.
जिल्हा परिषदला अनुभव होते.
उपाध्यक्ष
आणि विवेक वळसे पाटील हे जिल्हा परिषद सदस्य होते.
होते, त्यांनी पण केली ना कामं.
दोघंही उपाध्यक्ष होते.
हो, दोघं पण होते.
दोघांनीही कामं केली.
कामं केली.
हा? पंचायत समितीला कोण उमेदवार होतं?
पंचायत समितीला रवींद्र शेट.
रवींद्र शेठ. मग ते निवडून आले. मग रवींद्र शेठ यांच्या मार्फत काही कामं झालीत का?
झालेत ना, आमच्या स्मशानभूमीचं शेड झाले.
मग आता कामं कोण करेल, रोहिणी ते वाळूंज की अंकिता वाळुंज?
काम आता दोन्ही पण उमेदवार चांगले आहेत, म्हणजे कामाच्या दृष्टीने. आणि वाळूंनी त्यांच्या गावचा विकास केलेला आहे आणि दिलीप शेठ पण चांगल्या समाजात वावरणार आहे, अशी काही अडचण नाही वाटत म्हणजे.
कुणाचं इकडच्या बाजूचं की इकडच्या बाजूचं जास्त?
नाही, तसं सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही काय, अजून तरी काही नाही. अजून या ठिकाणी काही ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. बाबा नमस्कार. आपण ज्येष्ठ आहात, आपल्याला बराच अनुभव आहे. राष्ट्रवादीचे दिलीप वळसे पाटील असतील, आढळराव असतील, हे तुम्हाला म्हणजे चांगले जाणवले तुम्ही. तर आता पंचायत समितीला उमेदवार कोण कोण आहे?
मसले आहेत भाई, इकडे जरा पोंदवडे आहे, इकडे लोणी आहे, कुठं कुठं जारकवाडी कोणतरी म्हणते.
बर.
काही तसं लई कल्पना नाही, पण दोन तर आहे तिथं आता मग
तुमचं आडनाव काय?
चुकरे.
सुकरे. इकडे खडकवाडी म्हणजे वाळूंज नगर वगैरे जवळच आहे. इकडे एक वाळूंज आहे, इकडे एक वाळूंज आहे. कोणाची हवा असेल या साईडला?
काय आता दोन्ही आहे, तुल्यबळ कसं होईल काय सांगते.
कोणत्या वाळुंजाची हवा असेल?
दिलीपची वाटते मला जरा.
दिलीप शेठ लोणीचे, दिलीप शेठ वाळुंज यांची वाटते जरा.
आणि जे आहे तसं काही आहे. कार्यकर्ता
तुमचा एक तळ्याचा प्रश्न होता, तो मिटला का?
तो मिटलेलाच आहे.
मिटलेलाच आहे का?
कायमचा मिटले.
कायमचा मिटलाय ना? बरं बरं, काय हरकत नाहीये. आपण या ठिकाणी सरपंच गुलाब वाळून यांच्याशी आपण बातचीत करूयात. सरपंच नमस्कार. या ठिकाणी आता पंचायत समितीला दोन उमेदवार आहेत, अंकिता वाळून आणि रोहिणी वाळून.
आणि आपणही वाळूंज जात, तर या ठिकाणी वाळुंजाची कोणत्या सर होईल?
दिलीप वाळुंज सरस राहतील.
दिलीप वाळुंज सर असेल का बरं? दिलीप वळसे पाटील माध्यमातून बरेच कामं अनिल शेटनी केली.
नाही, अनिल शेटचं इकडे काय झालं, जवळजवळ 10-15 वर्षापासून पोंदुरीच्या तळ्याचा प्रश्न आमचा सगळ्यात गंभीर आहे, कारण तो पाण्याचा प्रश्न काय आमच्या खडकवाडीकरांचा अनिल वाळुंज यांनी का तो मिटवलेला नव्हताच.
मिटवला ना एक महिन्यापूर्वी काहीतरी त्याच्यावरती तोडगा निघालेला आहे.
नाही, ते प्रत्येक निवडणूक आली का असा तोडगा निघतोच, तेवढ्या पुरता निघतो, परत तो प्रश्न याच्यावरती येतो, त्याच्यामुळे तो प्रश्न काही असा निघलेला नाही.
पण त्यांनी आता बऱ्यापैकी तोडगा काढलेला आहे त्यांनी त्या तळ्यावरती.
त्या संदर्भात मी तुम्हाला सांगतो, 4-5 म्हणजे मिटिंगासाठी मी स्वतः पण होतो, पण निवडणूक आली का तेवढ्या पुरतं ते करतात आणि तिथून पुढे तो प्रश्न तसाच होतो.
इथून मागे कोणत्याही सोशल मीडियाला किंवा पेपरला बातमी नव्हती, पण ह्या वेळेस तुमचा फार सोशल मीडियातर्फे जाहीर प्रश्न मिटलेले आहे असं दाखवलेलं आहे.
नाही, आता वैयक्तिक ते स्वतः उभे आहे, त्याच्यामुळे त्यांनी ते म्हणले असं, पण मला नाही गॅरंटी म्हणजे असं ते करतील म्हणून.
पण बऱ्यापैकी मिटलेलं आहे असं वाटतंय बाबा.
मिटलेलं असेल तरी पण ग्रामस्थ आहेत ना,
बरं.
ते स्वीकारायला तयार नाहीत.
बरं, ठीक आहे, काही हरकत नाही. यावेळेस पंचायत समितीला उमेदवार कोण होते पहिल्यांदा?
रवींद्र कंसगरे.
त्यांच्या मार्फत काय कामं आली?
कामं चांगली झाली, म्हणजे एवढा निधी नव्हता पण प्रशासन त्यांचं चांगलं म्हणजे हे असल्यामुळे
जी काही कामं झाली तुमच्या खडकवाडी गावामध्ये, कोणती कोणती कामं झालेली आहेत?
काम आमच्याकडे बरीच झालं, म्हणजे असं गटर योजना असन किंवा रस्ते असन, आमच्या सरपंच म्हणजे अनिल लोके यांच्या माध्यमातून बऱ्यापैकी रस्त्याची कामं चांगली झाली.
या ठिकाणी आपण खडकवाडीमध्ये लोकांची प्रतिक्रिया घेतल्या आहेत. दोन्ही वाळुंज उमेदवार आहेत आणि वाळुंज असल्यामुळे त्यांनी बऱ्यापैकी दोन्ही वाळुंजांना समान मत दिलेले. या ठिकाणी काही तरुण वर्ग आणि ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आहेत. तर दादा नमस्कार. तुम्हाला बोलता येत नाहीये? कोणतं गाव आहे तुमचं? हा? दादांचं गाव कोणते? डायरेक्ट पळूनच गेले ते, काय हरकत नाही. तुम्ही तरी ह्या गावचे?
आहे.
खडकवाडीमध्ये कोण कोण उमेदवार आहेत पंचायत समिती जिल्हा परिषदला?
आहे ना, रोहिणी वाळुंज आहे इकडं, अंकिता वाळुंज आहे.
तर अंकिता वाळुंज आणि रोहिणी वाळुंज यांच्यामध्ये तर निवडणूक लागली, तर कुणाची सरशी होईल किंवा कोण या तुमच्या गावामध्ये?
काय झालंय, शानेच राजकारण नाही राहिलं, तरुणांनी याच्यात पडावा नाही, हा काम धाम जोडावा, ज्याचा फायदा जिकडं ते उड्या मारते रोज, याचा कोणता पक्ष कोणता हेच सांगता येत नाही. हा,
मी सकाळी एका पक्षात तर संध्याकाळी दुसऱ्या पक्षामध्ये.
त्याच्यामुळे ना शानेचं राजकारण राहिलं नाही, तरुणांनी ना या भानगडीतच नाही पडावा, काही नाही, आपली कामधाम करायची, रानात जायचं. हे कोण कोणाला खायला देत नाही, जनतेने आपला उद्योग बघायचा.
पण हे जे उमेदवार आहेत, हे सुद्धा तरुणच आहेत.
नाही, असू दे ना तरुण, जे ते आपल्या फायद्यासाठी जातात.
पण काय झालेलं आहे, हे तरुण वर्गामध्ये पण काहीतरी एक समाजकारण करण्याची
फक्त चापाचापी चालू झालेली आहे, फक्त माल पाहिजे ज्याला त्याला बरं का, जे ते आपल्या फायद्यासाठी करते. काही कोण नाही, राजकारण हा एक धंदा झालेला आहे.
माल पाहिजे म्हणजे नेमकं
बिझनेस, राजकारण हा एक बिझनेस झालेला आहे. काही नाही, कोण याच्या भानगडीत तरुणांनी तर कसंच पडावं नाही. मग एक चांगला सल्ला आहे का तरुणांनी राजकारण करावं नाही.
हा, त्यांनी आहे ना घराणेशाही करावा, ज्यांना ज्याला जमतंय त्यांना त्यांना करावा.
पण
गरीबाचं काम नाही राहिलं, आपल्यासारख्यानी ना आपलं आपलं बघायचं.
पण कोणीतरी या ठिकाणी उमेदवार तर पाहिजे, प्रतिनिधी पाहिजे काम आणण्यासाठी गावामध्ये.
मग आता लोकशाही आहे, आपलं आपलं मतदान करायचं, कोणाला द्यायची त्याला आणि बाजूला व्हायचं, भानगडी नाही करायचं काही.
तुम्ही मगाशी मालाचं काहीतरी म्हणत होते.
काहीच मला.
माल, पैसे.
हा? पैसे पैसे, हा मग बरोबर, बिझनेस झाला ना, राजकारण हा एक बिझनेस झालेला आहे. तिथे जायचं, कंत्राट, ठेकेदाऱ्या, भानगडी, जे ते आपापलं पोट भरतंय. तरुणांनी आपली आपली कामं करायची आणि आपला आपापला व्यवसाय बघायचा, ह्या भानगडी नाही करायच्या.
तरुण वर्ग असा बोलतोय की या ठिकाणी फक्त आणि फक्त तरुणांनी जास्त या राजकारणात पडावंच नाही, फक्त आणि फक्त आपला जे काही शेती व्यवसाय किंवा धंदा काय असेल ते बघावं आणि राजकारणी राजकारण सांभाळावं.